नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आर ए घुले यांचे ब्लॅकलिस्टेड उपकंत्राटदार मितेश पारेख व माजी पंचायत समिती सदस्य यांच्यामध्ये कामासंदर्भात शाब्दिक चकमक. सूर्या नदीकाठच्या मासवण व पाचगावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलेला असताना या गावांमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना व जलजीवन मिशन योजना ह्या आर ए घुले यांची मे जयदीपराज इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था पाच सहा वर्षापासून आजपर्यंत काम करीत आहेत आणि ही कामे अपूर्ण अवस्थेत आहेत. या कामासाठी त्याने उपकंत्राटदार म्हणून नेमणूक केलेले ब्लॅकलिस्ट असलेले मितेश पारेख हे राजरोसपणे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री गंगाधर निवडंगे साहेब सध्या नाशिक येथे कार्यरत, उपअभियंता श्री कुलकर्णी सध्या रिटायर व श्री बी के शिंदे तसेच शाखा अभियंता श्री प्रथमेश चौधरी यांच्यासोबत उपस्थित राहून कार्यरत होते व दिसतात. ब्लॅकलिस्टेड कंत्राटदारासोबत सरकारी अधिकारी व कर्मचारी कोणत्या गुणवत्तेची काम करून घेतात, हा एक संशोधनाचाच प्रश्न आहे. दरम्यान या अधिकाऱ्यांसोबत कामाच्या पाहणीसाठी आलेले ब्लॅकलिस्टेड मितेश पारेख व आमरण उपोषणाला बसणारे माजी पंचायत समिती सदस्य सचिन पिंपळे आणि त्यांच्या सहकारी यांच्यामध्ये कामाच्या ठिकाणी झालेल्या कामासंदर्भातली शाब्दिक चकमक बरेच काही सांगून जाते. तरी या घटनेची दखल प्रशासन कोणत्या प्रकारे घेते की ठेकेदाराला पाठीशी घालते हे पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हॅलो, आपली मासवणपासून निहे नागझरी अशी सहा गावची योजना आहे. त्या योजनेला पाच वर्षाचा प्रलंब तर झालेलाच आहे, परंतु आता डिस्ट्रीब्युशनची लाईन चालू आहेत. माझ्यासमोर आहेत ज्युनियर इंजिनियर प्रथमेश आणि कॉन्ट्रॅक्टर पारेख. अशा प्रकारे त्यांनी खोदाई सुरू केलेली आहे. कोणीही इन्स्ट्रक्शन दिलेलं नाही आहे तिकडे, नाही पाणी पुरवठा विभागाच्या टेक्निकल इंजिनियरनी किंवा कॉन्ट्रॅक्टरनी, आणि ही खोदाई त्या योजनेअंतर्गत चालू आहे. आमच्या गावातील पाणी योजना ही प्रलंबित तर राहिलीच राहिली, वरनं सर्व रस्ते खराब करायला लागले आहेत, पाणी योजना निकृष्ट दर्जाची आहे आणि तरी पुन्हा आता एकदा खोदाई सुरू आहे आणि ही पण अयोग्य खोदाई आहे असं मला वाटतं. तर त्याचं उत्तर मला टेक्निकल डिपार्टमेंट आणि कॉन्ट्रॅक्टरनी द्यावं. सर्व इकडे आमच्या पाड्यातले लोक पण आहेत, जनता आहे. बोला, कितपत योग्य आहे आणि हे काम कोणी करायला सांगितलं? मेन ह्याचं उत्तर द्यावं. कॉन्ट्रॅक्टर तुम्ही आहात, हे काम तुम्ही करायला सांगितलं का?
हो हो, मी सांगितलं.
तुम्ही काम करायला सांगितलं, काय काम करायला सांगितलं?
हे डिस्ट्रीब्युशन हां.
वितरण व्हायचं, पण वितरण व्हायचं काम करायला सांगितलं, पण वितरण व्हायचं काम मग तुम्ही इंजिनियर म्हणून तुम्ही लाईन आउट दिली का त्यांना की अशा प्रकारे त्याची खोदाई करायची आहे?
कसं काम केलं? सर्वे केला? कधी केला सर्वे?
सर्वे केला का?
आठ दिवस पहिले साहेब लोक येऊन गेले इथं. ला हो, सर्वे ऑलरेडी झालेला आहे.
सर्वे केला कधी?
मग ते दाखवा ना सर.
पोखरे साहेब, सर्वे झालेला नाही, थांबला होता, थांबला होता.
नाही ना, ऐका ना, ऐका ना,
मी तुम्हाला बोलतो, थांबला होता, मी पण आला होता.
प्रथमेश साहेब, उत्तम बिंबे घराच्या आधीपासूनच तो सर्वे थांबला होता. मी होता तिकडे. सर्वे पुढे झाला नाही. सर्वे झाला तुम्हाला आहे का तुमच्याकडे सर्वेचा काही प्रूफ? तुम्ही असं खोटं नका बोलू.
ना. आणि आणि इस्टिमेटमध्ये दाखवा ना मला, इस्टिमेटमध्ये मला दाखवा की ही खोदाई खोदाई ऐका ना, एक एक बाय एक फुटाची.
दाखवतो. चालेल. ही कमी अजून काम चालू आहे, काम चालू आहे साहेब.
नाही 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 नाही
इथं माणसं उभे आहेत, सगळे उभे आहेत, इथं काम चालू आहे.
नाही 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 मग ही लाईन मग लाईन आउट दाखवा ना मला. डिस्ट्रीब्युशनची डिझाईन तसेल
काम पुढे गेलेलं आहे.
डिझाईन डिझाईन देतो ना, देतो देतो चालेल, डिझाईन देऊन टाकतो.
हा, मग मग ती गावाची डिझाईन दाखवा ना. मग त्यानुसार खोदाई चालू आहे का? हा, मग त्यानुसार खोदाई चालू हो बोला ना.
हो हो, जिथं घर आहे त्यानुसार खोदाई चालू आहे.
ही ही मग ही खोदाई बरोबर लाईन आउट दिली तुम्ही, बोलता लाईन आउट ना दिली, खोदाई तर चालू आहे.
तुम्ही तर बोलता लाईन आउट नाही दिली सर.
डिझाईन देतो नाही, ही डिझाईन प्रमाणे चालू आहे का?
उत्तर चुकीचं आहे तुमचं.
ही अशी अशी मधून
ही लाईन आउट ही लाईन
मग तुम्ही सांगा ना, तुम्ही उत्तर तुम्ही
मधून
क्रॉस करतात का? ही ही- ही लाईन आउट शिवाय
चुकीचं देता.
चुकीचं आहे.
तुम्ही सांगा ना, लाईन आउट नाही काय नाही केलं तुम्ही.
लाईन आउट
अहो कसं लाईन आउट नाही दिलंय बोलताय?
मग तुम्ही काय, मग त्याला तुम्ही चुना मारला पाहिजे ना लाईन आउटला.
अरे कुठली भाऊ, मला सांग, लाईन आउट ना देता कुठलीही पाईप आहे ना, काय?
चुना मारला का हो? चुना चुना मारला पाहिजे लाईन आउटला. चुना मारा.
अरे असं
हो, चुना मारा हो, लाईन येईल ना कुठे ते.
अरे कुठून आम्ही काय तुम्ही बोलतात
कुठून कुठून आता ही पुढे लाईन जाणार नाही का?
तुम्ही कुठलं काय बोलतात? तुम्हाला काय काय तुम्हाला ते तुम्हाला विचार करा, तुम्ही काय बोलतात ते.
त्या गावाला लाईन, त्या पा- पाणी नाही ना त्या गावाला?
कोणत्या गावाला?
चुना मारला का? लाईन आउट केली का?
आपल्या पुढे पाणी नाही भेटणार.
हे लावून म्हणलं का?
सगळ्यांना भेटेल ना.
चुना मारला का याला?
मग मग ही लाईन सरळच घ्यायला
ना पण आता ही अशी
हो,
लागेल ना आपल्याला.
असं थोडी नाही,
चुना मारला का ना?
ही का क्रॉस?
हो साहेब, चुना मारला का?
मग इथून टी मारतो ना साहेब. ऐका ना हो
काय कुठली लाईन आउट केलं तुम्ही?
कुठून ती तुम्ही टी मारतो
साहेब,
कुठलं काय बोलता तुम्ही?
असं नका बोलू. म्हणजे तुमच्याकडे काय आहे?
लावण
एक मिनिट ऐक ना,
तुम्ही
करताना चुना मारला पाहिजे.
एक मिनिट नयन भाऊ ऐक ना.
काय लाईन आउट दिलाय, मी इकडे टी मारतो म्हणजे
त्यामुळे तर
अरे तर मग टी मारूनच लाईन जाईल ना.
ती मारतो म्हणजे काय?
मग तू लाईन आउट दिलाय, मी इकडे टी मारतो सांगते म्हणजे
कशी जाईल मार्किंग द्या, सर्व करा ना.
अरे पण
काय
उद्या काय
होईल ना आता, जसं लाईन चालू आहे तसं होईल ना.
केले बाहेर अशी
असं कसं?
हो, आज आज पा- ऐका ना, आज सा- पाच वर्ष झाले डिस्ट्रीब्युशन तुम्हाला होत नाही. आज डिस्ट् ऐका ऐका, तुमच्या राष्ट्रीय राष्ट्रीय पेयजलमध्ये जे डिस्ट्रीब्युशन होती का?
अहो साहेब ऐका ना तुम्ही, सचिन भाऊ आज पहिले एक मिनिट तुमचा फोन चालू आहे, मी पण सांगतो ऐका ना सचिन भाऊ, तुमचा आणि माझा विषय
राष्ट्रीय पेयजलमध्ये थांबा.
तुम्हाला फोटो दाखवतो मी.
आहे ना, एक मिनिट थांब, नाही नाही मी दाखवतो ना.
तुम्ही आतापर्यंत केलेल्या कामाचे फोटो दाखवतो हळूहळू.
आज तुम्हाला किती वेळा मी फोन केला साहेब, आपल्याला अडचण आहे साहेब.
तुम्ही मला फोन नाही केला.
नाही साहेब किती वेळा, नाही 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 हा खडकेतला बांदिवलीला जागा
तुमच्या फोनला मी जेव्हा जागेचं फक्त वांदिवलीला आहे ना, तेव्हा मी लगेच तुम्हाला रिस्पॉन्स दिला. एकदाच फोन केला,
हा, तुम्ही आहे ना
नाही नाही साहेब, बांदिवलीला जागेचा प्रॉब्लेम आहे.
एकदाच फोन केला तुम्ही वांदिवलीच्या साठी फक्त, त्याला मी फोन पण केला.
ऐका ना, पूर्ण विषय ऐका. नाही नाही बांदिवलीला जागेचा प्रॉब्लेम, खडकीतला टाकी पडायचा प्रॉब्लेम, त्याच्यानंतर वसई विरार महानगरपालिकेचं पाणी सुरू करायचा प्रॉब्लेम, तिथं पंप हाऊस बांधायचा प्रॉब्लेम, इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम, त्याच्यानंतर जी आर इन्फ्रास्ट्रक्चरचा लाईन आउट.
त्याच्यावरती तुम्ही मला फोन नाही केला आणि मी पण तुम्हाला कधी फोन नाही केला. इलेक्ट इलेक्ट्रिसिटीचा आहे ना, दोन वर्षापासून ऐकतो मी.
हा मग ते लोक ते कधी दिला पत्र त्यांनी ते बघून घ्या.
आज दोन वर्ष दोन वर्ष प्रॉब्लेम आहे, दोन दोन वर्ष प्रॉब्लेम आहे.
हा पत्र बघून घ्या ना.
मला एक सांगा, मला एक सा- ऐका ना, ऐका ना, ऐका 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 तुम्ही मा-
आम्ही तर कंटिन्यूस तुमच्या मागे लागतो. ऐका ना साहेब, नाही नाही तुम्ही आमचं पण ऐका साहेब. साहेब तुम्ही रेकॉर्डिंग करताय, मी ऑनलाईन बोलतोय तुम्हाला.
हा,
का साहेब तुम्ही, आम्ही तुमच्या, मी तुमच्याकडे किती वेळा आलो, मी तुम्हाला प्रत्येक वेळा, नाही नाही मी प्रत्येक वेळा तुम्हाला किती वेळा सांगितलं का काय काय विषय
एकदा दोनदा मी आलो तुमच्याकडे. प्रथमेश सर बोलतील, प्रथमेश सर बोलतील, तुम्ही माझ्याकडे नाही आलात. मी योजनेसाठी दोन हजार एकवीसला पण मी पाठपुरावा केला, दोन हजार एकोणीसला पण मी विचारलं, तुम्ही माझ्याकडे नाही आलात.
बरोबर.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्ही ठेकेदार आहात, तुम्ही कधीच आला नाहीत.
चुना मानव करायला पाहिजे तुम्ही.
फक्त तुम्हाला योजनेसाठी अडचण नको,
असं ठीक आहे ठीक आहे,
तुम्ही कसं तुम्ही लाईन
योजनेसाठी अड- ऐका, योजनेसाठी अडचण नको.
ऐका ना
ऐका, तुम्ही खोटं नका बोलू.
बरोबर
योजनेसाठी अडचण नको म्हणून मी फॉलोअप करत होतो, आमच्या इकडची योजना झाली पाहिजे. तुम्ही काय म्हणतात मला फॉलोअप केला? तुम्हाला जेव्हा टाकीची अडचण होती कुठे, ए थांबा थांबा, तुम्हाला जेव्हा टाकीची अडचण, ए थांब ना दोन मिनिटं, दोन मिनिट. तुम्हाला जेव्हा टाकीची अडचण होती वांदिवली जागेची, तेव्हा मी साहेबांना फोन केला स्वतः, अशी अशी जागा आहे, मग डेप्युटी इंजिनिअरनी हे तुम्ही आलात, पण ते तिकडे पण तुम्ही लेट केलं आणि मग ती जागा शेवटी निघाली. ऐका ऐका, लेट केलं तुम्ही आणि मग तुम्ही मला फोन करतात, असं खोटं नका बोलू लोकांसमोर.
साहेब.
तुमच्या कामासाठी आणि योजनेसाठी मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलेला, तुम्ही मला हा नाही, तुम्ही लेट केलं, तुम्ही लेट केलं.
कसं आहे दुसऱ्या
आता ऐक ऐक, ही योजनेसाठीच ना. हा योजना आता ऐका, जर पाच वर्ष झाले, पाच वर्षापूर्वी राष्ट्रीय पेयजलमधून समजा योजनेचा एस्टिमेट झाला, ह्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन होती राष्ट्रीय पेयजलमध्ये?
होती ना, आपण ती मग त्याचं काय?
मग कुठे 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 पाटील पाड्यात टाकलाय?
कुठल्या पाटील पडत कुठल्या
त्या बाजूला टाकले ना रोडच्या बाजूला.
कुठे टाकलाय?
टाकले?
कुठे टाक दाखवा, चला खोदाई करून दाखवा.
चला दाखवा तुम्ही.
राष्ट्रीय, आणि ऐका ना, राष्ट्रीय पेयजलमध्ये राष्ट्रीय पेयजलमध्ये योजना झाली मासवण टू गो गोवाड टू निहे, आणि फक्त पाटीलपाड्यापर्यंत कसे डिस्ट्रीब्युशन होईल?
एक सेकंड, एक सेकंड साहेब, एक पूर्ण लाईन नव्हती त्याच्यात, पूर्ण लाईन.
पाटीलपाड्यापर्यंत कसे डिस्ट्रीब्युशन सांगा मला. अरे अशी कुठली
अरे मग टाकले
ऐका ना, अहो
योजना?
तुम्ही उडवड चुकले ना साहेब आता.
तुम्ही एस्टिमेट बघा ना, हे बघा तुम्ही एस्टिमेट बघा ना साहेब, तुम्ही तुम्ही एस्टिमेट व्हेरीफाय करा.
फक्त
हे बघा मी सांगत नाही, एस्टिमेट बोलतो साहेब.
बरोबर आहे.
हा एस्टिमेट चेक करा, एस्टिमेट व्हेरीफाय करा, त्याच्या हिशोबाने तुम्ही न्याय करा. तुम्हाला काय, तुम्ही तुम्हाला एस्टिमेट समजतं साहेब, तुम्ही एस्टिमेट
आणि ऐका ना, ऐका, टेक्निकल विभागाचं काम आहे की नाही इकडे येऊन लाईन आउट देणं की इकडे येऊन कामाची पाहणी करणे?
साहेब लाईन
मग अशा प्रकारे काम चालू आहे का?
कोणाला कोणाला
आणि काम कोणाला देते ते तर सांगा ना, काम कोणाला देते त्यांना तर समोर बोला की मग ते तर बोलतील की अजून इकडे खोदणार आहे का काय करणार आहे
एक आठवडा काय केलं मग?
खोदणार आहेत ना, मी सांगतो ना तुम्हाला, जोपर्यंत साहेब पाईपलाईन आम्ही टाकतोय, जोपर्यंत अजून पूर्ण तीन फूट जाणार नाही तर तोपर्यंत आम्ही
तुम्ही काय? नाही नाही, पण आणि ही ला
अरे आम्हाला लाईन आउट तर दाखवा, ग्रामपंचायत या तुम्ही दाखवा ना कुठून काय कसं आला
पाईप
आणि आणि तीन फूट थांबणार साहेब, तुम्ही तीन फूट काय सांगता?
एवढा काय लाईन झाला काय झाला ठीक आहे,
तुमची तुमची रायझिंग तुमची
कामाची तिकडे कामाची टाकी जातो, एखाद हे पडून जातोय, त्याच्यानंतर तुमची कारवाई नाही काय नाही.
हा पण दाखवलं कुठे अरे पण काय पडत, अरे ते आपण स्वतः काढलं ना ते, ते आपण स्वतः, अरे पण स्वतः काढलं ना ते.
अरे काल आमच्या ग्रामपंचायतीला माहित नाही अरे पडलं ना, पण आपण स्वतः केलेलं काम ते पडलं. तू काढलं म्हणजे माझ्या पडला, मी हगला, मी साफ केला, असा विषय झाला.
यांना ते पैसे सर्व, यांना पैसे खायचे सर्व.
तूच केलं ना ते, हगला तू म्हणून तू साफ केला, मग काम तुला करायचं होतं ते कसं पडला मग?
नाही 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 नाही, दोन मिनिट थांब ना, दोन मिनिट थांब. मला एवढं मला एवढं मला एवढंच म्हणायचं आहे, टेक्निकल कर तुम्ही बोललात बरोबर झालं. राष्ट्रीय राष्ट्रीय पेयजलमधून योजना सुरू झाली, राष्ट्रीय पेयजलमधून डिस्ट्रीब्युशनची लाईन पूर्ण गावामध्ये फिरली नव्हती, ही माहिती आज तुम्ही दिली तुम्ही दिलीत इस्टिमेटमध्ये असं बोलतात, बरं झालं. म्हणजे राष्ट्रीय पेयजलमध्ये फक्त पाटील पाड्यावरती डिस्ट्रीब्युशनची लाईन होती आणि म्हणजे ही योजना दोन हजार बारासाठी सुरू झालेली आणि दोन हजार एकोणीसला टेंडर झालं. जलजीवन हा दोन हजार कितीला सुरू झाला? तेवीस बावीस बावीसला दोन जलजीवन नंतर मध्ये घुसवलं आणि नंतर मग ही डिस्ट्रीब्युशन सुरू केली.
बावीस
म्हणजे तत्पूर्वी जी योजना सुरू केली गावांसाठी ती गावात आणि कोळीपाडा आणि आपले जे गावातले पाडे आहेत ह्याच्यासाठी इतर गावांमध्ये नव्हती असं यांचं म्हणणं आहे. पण हे चुकीचं आहे साहेब. योजना जेव्हा केली जाते सुरू तेव्हा शासन असं कधीच नाही करणार की एक पाडा वगैरे.
पण
ह्याच्यामध्ये अत्यंत मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, पुढे जाऊन पण असंच होणार. तुम्हाला कोण कोण साथ देतो ते मला सांगा. ह्याच्यामध्ये तुम्ही काम कसं केलं, काम कोण करतो बघा, तुम्ही ऐकतात ना सर्व, हे कसे खोटे बोलतात.
सांगा तुम्हाला आम्हाला
कॉन्ट्रॅक्टरनी हा इंजिनियर आहे आणि आपल्या इकडनं असं सपोर्ट केलं.
ग्रामपंचायत लेखी आहे का? ग्रामपंचायत लेखी आहे तुमच्याकडे?
पवन कुठे आहे माजी सरपंच?
नाही नाही नाही, ग्राम ग्रामपंचायत लेखी असेल त्यांच्याकडे.
बघ बाबांनी कशाला काम घेतलंय, हे असे खोटे बोलतात.
नाही, ग्रामपंचायत लेखी असेल तुमच्याकडे असेल ना आता साहेब, ग्रामपंचायत लेखी असेल तुमच्याकडे डिपार्टमेंटकडे की तुम्ही असं करा असं.
आज बारा करोडची योजना आहे, आज सहा वर्ष झाले आपल्याला पाणी नाही मिळालं मिळत आणि कॉन्ट्रॅक्टरला असे काम करून देणार आपण?
ग्रामपंचायत लेखी असेल तुमच्याकडे ना आता,
आपल्याला दोन पैसे मिळतील त्यांनी, आपल्या गावातल्या माणसाचा फायदा घेऊन हे असे खोटे बोलणार, रस्ते खराब करणार विदाऊट परमिशन कुठलीच.
मग तुम्ही डायरेक्ट करू शकता, काही करू शकता का ग्रामपंचायत विदाउट परमिशन नाही? नाही नाही, विदाउट परमिशन नाही करू शकता.
गावाला एवढं सांगितलं, पाच वर्षापासून कधी आला नाही हा कॉन्ट्रॅक्टर.
नाही नाही नाही, परमिशन मागणी काही अशी परमिशन असते का?
साहेबांना मी आज दाखवलं सर्व, साहेबांनी पाठवलं त्यांना मोठ्या.
असं असतं काय? म्हणजे मागणी पत्रामध्ये असं करतो की आमच्या मनावर डिपार्टमेंट नाही, तिकडे आम्ही करणार, असं तुझी मागणी पत्रामध्ये असं लिहिलेलं असं आहे का?
आपण काय कॉन्ट्रॅक्टरला पोसायला हे करतो का योजना, मला सांगा तुम्ही. मला सांगा, कॉन्ट्रॅक्टरला पोसायला पण योजना करतो का?
बोला ना एकदा. असं असते मागणी पत्रात मी मागणी केली ग्रामपंचायत मध्ये, मला पाहिजे तसं आम्ही काम करू. मागणी पत्र आम्हाला ग्रामपंचायतीला आम्हाला पाहिजे तसं आम्ही कामा म- मन मर्जीप्रमाणे काम करणार.
अरे आपण दहा रुपये कमवणार, पण त्याच्यात फायदा करतो तो कोटी कमवणार.
असं असते का?
बघा, दोन स्टेट प्रथमेश साहेब, दोन स्टेटमेंट, प्रथमेश साहेब, दोन स्टेटमेंट तुमच्या चुकी, दोन स्टेटमेंट चुकीचे आहेत.
असं असते का? असं असते का? बोला ना, हो की नाही? हो, बोला ना मग. हो. चालू करतात. काय असं दोन?
हे बघ, नाही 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 नाही,
अरे
दोन्ही वेगवेगळे कामं नाही. पण जेव्हा जेव्हा राष्ट्रीय पेयजलचं काम झालं त्या राष्ट्रीय पेयजलमध्ये मासवण गावामध्ये डिस्ट्रीब्युशन नव्हतीच, पाटीलपाड्यावर होती.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की मागणी पत्र ग्रामपंचायत घेतलेलं आहे.
बोलले कॉन्ट्रॅक्टर, बोलले तुम्ही, बोलले तुम्ही, बोलले
नाही नाही, तुम्ही आता बोललो ना ग्रामपंचायत मागणी पत्र घेतलं आम्ही आणि काम चालू केलं.
पाटीलपाड्यावर, ते काय बोलले पाटीलपाड्यावर केलेली आहे.
करणार का?
नाही नाही
अरे पण मी पण एक तू चांगलाच बोलतो तुला, तुझ्या हिशोबाने तू बोललो मागणी पत्र घेतलं मी या काम खोदण्याचा, मग तुमच्या मन मर्जीप्रमाणे तुम्ही मागणी पत्र म्हणून काम करणार का? मग ग्रामपंचायत ठराव दिला का ह्या गोष्टी काही करा, म्हणजे कुठून कुठून पाईपलाईन
हे हे काय हे काय
आता इथं ऐक ना, ए, नाही ऐक ना एक मिनिट, तुला ला- ऐक ना, नाही ए, नाही ऐक ना, नाही ऐक ना एक मिनिट,
घ्या, असाच विषय झाला ना. आता तुमच्या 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 थांबा, तुमच्या बोलण्याप्रमाणे काय बोलला तुम्ही? मागणी पत्र आम्ही ग्रामपंचायत घेतलाय म्हणजे आम्ही
नाही नाही
अरे
काय, थांबा, तुम्ही
नाही,
एक मिनिट, अरे
चांगलं उत्तर
शांतता बसा ना.
नाही नाही उत्तर तू माझं ऐक एक मिनिट.
येऊन द्या ना मला. हा,
नाही
आता एक मिनिट थांब. आता करायचं काय आपल्याला हे सांग मला, म्हणजे आपण त्या हिशोबाने आता एक मिनिट, इथं कन्क्लुजन हे, हा एकदम
मला काय करायचं? हा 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 हा, आता आता बरोबर बरोबर बरोबर.
आपल्या
हा, पॉईंट वर,
पॉइंट वरती आपण बोलतोय.
आपल्याला हे बघ, एक मिनिट,
हा आता हे बघा,
पॉईंट डायरेक्ट पॉईंट वर.
हे बघ, हे बघ, बरं
तुझा सकाळी विषय होता ते पेवर ब्लॉक, हा पेवर ब्लॉकचं
हा हा,
पेवर नाही, पेवर नाही, तू
काम केलं. हा
ते नाही
नाही.
बोल, हा बोल, हा बोल,
ग्रामपंचायत.
माझं काय, हे जे तू डिस्ट्रीब्युशन चालू केलंय
हा बोल, हा बोल.
हा,
हा बरोबर,
ह्याच्यामध्ये जी आमच्या गावाची अ, नुकसान होणार
नुकसान होणार.
हा
आर्थिक रस्त्यांची
हा,
हा बरोबर बरोबर,
बाजूची, त्याचा आम्हाला लेखी
देणार.
ठीक आहे देतो. हा ठीक आहे देतो.
तू कशी पाईपलाईन
हा
ते अजून थांबा दोन मिनिट, दोन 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 मिनिट तुम्ही दोन दोन मिनिट दोन मिनिट तुम्ही थांबा.
घेणार, त्याचा डिस्ट्रीब्युशन कसा होणार?
मला फक्त तुम्ही लेखी स्वरूपात दोघांनी एवढंच द्यायचं.
हा हा
ऐका की राष्ट्रीय पेयजलमधून मासवण फक्त पाटीलपाड्यावर डिस्ट्रीब्युशन होती.
हा हा फक्त पालीपाडा नाही नाही नाही
तुम्ही बोललात, गाव आहे समोर, गाव आहे समोर, थांबा थांबा, ए थांबा ना, तुम्ही मध्ये मध्ये कशाला बोलतात?
तेवढा
अरे शांतता बसा ना सुशांत, सुशांत शांतता बसा.
लाईन तिथं टाकलेली आहे. आम्ही काय बोललो, लाईन तिथं टाकलेली आहे.
नाही तुम्ही बोललात, ऐका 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 ना, हा मग ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे, मग ऐका मग.
हा हा बोला, हा बोला.